नमस्कार महाराज, ये मैं ही था जो बचा के खुद को ले आया किनारे तक. ये मैं ही था जो बचा के खुद को ले आया किनारे तक. समुंदर ने बहुत मौका दिया था डूब जाने का. महाराज, मला परवा एका शेतकऱ्याचा फोन आला, म्हणते साहेब तुम्हाला दोन हजार रुपये मी पाठवतोय. म्हटलं का बरं? नाही म्हणे माझ्या दहा एकर ऊस आहे आणि दहा एकर ऊसमध्ये मी दहा सव्वीस सव्वीस बरोबर मॅग्नेशियम सल्फेट टाकणार होतो, तुमचा व्हिडिओ बघितला त्याच्यामुळे माझा जवळपास एवढा लाखभराचं मटेरियल वाया गेला असतं म्हणे, तर फायदा झाला म्हणे, मग त्याच्या बदल्यात मी तुम्हाला हे देतो. म्हटलं काही गरज नाही महाराज. पण आता आपण मुद्द्याच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे जमीनीचा PH कसा कमी करायचा. आता हा विषय मी का काढला, कारण की त्यांचा सॉईल रिपोर्ट त्यांनी मला पाठवला आणि त्यांचा सॉईल रिपोर्ट होता महाराज, त्यांचा PH होता आठ, आठ PH होता महाराज, आठ. तर हे सांगण्याची गोष्ट अशी की आजचा विषयच तो आहे की जमीनीचा PH कसा कमी करायचा. हा जेवढे बी पश्चिम महाराष्ट्राचे लोक आहेत किंवा जेवढे बी भाजीपाला लावणारे लोक आहेत, मल्चिंगवर लावणारे लोक आहेत, जेवढेही पॉलीहाऊसमध्ये लावणारे लोक आहेत आणि सरासरी आपला पूर्ण महाराष्ट्राचा PH जो आहे तो साडेसात आठ साडेआठच्या घरात गेलेला आहे. आता काही भा महाभाग यांना माहीतच नसेल PH काय लफडा आहे आणि पी एचचा फायदा काय आहे जमिनीला, पहिले ते सांगू महाराज. What is the P H? P H काय आहे महाराज? आपल्याकडे सोळा अन्नद्रव्य राहतात, सोळा सतरा हो. तर सोळा अन्नद्रव्य जे आहेत ते झाडाला कामी पडतात. त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य, अतिसूक्ष्म अन्नद्रव्य. तर त्याच्यामध्ये महाराज आता PH सांगतो महाराज. PH आता हे धरून घ्या, इथे पी टाकून देतो मी, इथे एच टाकून देतो. हे जमिनीचा PH आहे एक ते सात आणि सात ते चौदा अशा भागामध्ये PH विभागला गेलेला आहे. तर आपले जे सतरा अन्नद्रव्य आहेत जे पिकाला पूर्णपणे अवेलेबल कधी होतील, त्यासाठी फेवरेबल PH जो आहे तो किती लागतो महाराज? साडेसहा, सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच याच्या घरामध्ये जर तुमचा PH असेल तर तुम्ही दिलेला दहा सव्वीस, तुम्ही दिलेला युरिया, तुम्ही दिलेला पोटॅश किंवा तुमच्याकडे जी खतं असतील ती लागू पडतील. आणि याच्या वर जरी PH राहिला तरी कामात येत नाही, याच्या खाली जरी राहिला तरी कामात येत नाही. म्हणून आपलं खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्नात घट येते. हा झाला पी एचचा लफडा. तर आता मुद्द्याचा आहे, असे कुठले खतं आहेत जे माझ्या जमिनीचा PH कमी करतील. अजून त्याचा पुढचा मुद्दा, माझ्या जमिनीचा PH किती खत टाकतं तर किती टक्क्याने कमी होईल हेही महत्त्वाचं आहे. आता सगळं थोडक्यात बघणार आहोत, जास्त टाईम घेणार नाही महाराज मी तुमचा, मलाही भरपूर कामं आहेत. केमिकल फर्टिलायझर, तर केमिकल फर्टिलायझर कुठले टाकायचे त्याच्यामुळे जमिनीचा PH कमी होईल. त्याच्यामध्ये महाराज अमोनियम सल्फेट तुम्ही घेऊ शकतात, D A P di ammonium phosphate घेऊ शकतात, M O P Sorry M A P mono ammonium phosphate घेऊ शकतात, युरिया घेऊ शकतात, अमोनियम नायट्रेट घेऊ शकतात. हे जेवढे खतं आहेत महाराज ते सगळ्याच्या सगळे तुमचा जमीनीचा पी एच कमी करतात. आता तुम्ही म्हणाल जमिनीचा पी एच हेच कसं कमी करतात, बाकीचे का बरं कमी करत नाही, तेही सांगतो महाराज. जे जे खतं जमिनीमध्ये हायड्रोजन म्हणजे एच प्लस आयन रिलीज करत असतील, जमिनीचा पी एच कसा कमी होतो ते सांगतो. जेव्हा महाराज ही खतं जमिनीमध्ये पडतात, याच्यामध्ये सगळ्यांमध्ये एच आहे, हे सगळ्यांमध्ये एच एच आहे बघा, इथे एच आहे, इथे एच आहे, हे सगळ्यांमध्ये एच आहे. हे एच प्लस आयन जेव्हा जमिनीमध्ये जातात महाराज, हे पहिला मुद्दा हे स्वतःच ॲसिडिक असतात, म्हणजे खूप कमी प्रमाणात यांचा पी एच असतो. आणि हे जेव्हा जमिनीमध्ये खूप प्रमाणात जातात तर ऑटोमॅटिक जमिनीचा पी एच कमी होतो. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आता माझ्याकडे जर शंभर डिग्री एकदम कडक पाणी आहे तर त्याला जर थंड करायचं असेल तर मला काय करावं लागेल, त्याच्यात थंड पाणी टाकावं लागेल किंवा नॉर्मल करायचं राहिलं, जेवढं कडक हे असलं तेवढं नॉर्मल टाकाल तर तो न्यूट्रल येईल. तर ते कमी करण्यासाठी इथे तसाच प्रोसेस राबवली जाते. जमिनीचा पी एच जर जास्त आहे तर त्याच्यामध्ये कमी पी एच करण्यासाठी जे पी एच ज्याचे स्वतःचेच ख ज्याचे स्वतःचेच पी एच कमी आहेत असे खतं टाकावं लागतील. आता हे जेवढे खस खतं सांगितले महाराज, यांचा चार साडेचार कोणाचा तीन असे पी एच आहेत. त्याच्यामुळे हे जमिनीमध्ये टाकल्यानंतर ज्या जमिनीमध्ये जास्त पी एच असेल तो काही भागाने काही टक्क्याने कमी होतो. तेही मी सांगणार आहे किती टाकला तर किती कमी होईल. तर मुद्द्याचा विषयावर येऊ महाराज, तुम्हाला हे समजलं असेल एच प्लस आयन रिलीज होतात जमिनीमध्ये, ते पसरल्यामुळे आपोआप हे औषध हे जे आहेत जमिनीचा पी एच कमी होतो. तर थोडक्यात एक उदाहरण आहे, ते उदाहरण इथे घेऊ महाराज. आता समजा अमोनियम सल्फेट, जे अमोनियम सल्फेट आहे हे सगळ्यात जास्त तीव्र आहे जमिनीचा पी एच कमी करण्यामध्ये. त्याच्यामध्ये युरिया ही कमी प्रमाणात म्हणजे स्लाइटली थोडाफार प्रमाणात युरिया कमी करतो. आणि डी ए पी हे जे आहेत, हे जो दोन खतं आहेत हे पी एच कमी करतात, पण इतकं याच्याने करत नाही जेवढं हे. म्हणजे आपण धरून घ्या महाराज, ही बियर आहे आणि ही बियर आहे आणि हा रम आहे, म्हणजे याच्यामध्ये पर्सेंटेज जास्त आहे हायड्रोजन आयनचं आणि याच्यामध्ये पर्सेंटेज कमी आहे हायड्रोजन आयनचं. त्याच्यामुळे हे कमी पी एच जास्त टाकावं लागतात खूप, तेव्हा जमिनीचा पी एच कमी होतो. हे थोडे कमी बी टाकले तरी जमिनीचा पी एच कमी होतो. तर इथे लक्षात घेऊ महाराज कसं काय कमी होतो. तर अमोनियम सल्फेटमध्ये घटक काय महाराज, एन एच टू म्हणजे अमोनिया आणि एसओ फोर म्हणजे सल्फेट. तर N H two S O four जेव्हा तुम्ही अमोनियम सल्फेट जमिनीमध्ये टाकतात तेव्हा एन एच फोर रिलीज होतो महाराज, एन एच फोर. आता एन एच फोर रिलीज होतो तेव्हा इथे सॉइल बॅक्टेरिया, जमिनीमध्ये बॅक्टेरिया पाहिजेच महाराज. जमिनीमध्ये बॅक्टेरिया नाही राहिलं तर तुमच्या खतांचा काहीच उपयोग नाही. आता हे सॉइल बॅक्टेरिया काय करतात महाराज, ह्या एन एच फोरला एन ओ थ्री मध्ये कन्वर्ट करून टाकतात, म्हणजे नायट्रिफिकेशन नायट्रेटमध्ये कन्वर्ट करतात महाराज. आता नायट्रेट म्हणजे म्हणजे एन ओ थ्री मध्ये कन्वर्ट झालं महाराज, तर यामध्ये काय होतं, नायट्रिफिकेशन प्रोसेस होते. नायट्रिफिकेशन प्रोसेस म्हणजेच सॉइल बॅक्टेरियाच्या मदतीने हा एन एच फोरला एन ओ थ्री मध्ये कन्वर्ट होतं. मग हा एन ओ थ्री मध्ये कन्वर्ट झाला महाराज, तर हा एच हायड्रोजन आयन जे आहेत हे एच प्लस आयन्स हे जमिनीने मुक्त संचार करायला लागले, म्हणजे जमिनीमध्ये खूप प्रमाणात पसरले. आणि जेव्हा हे हायड्रोजन आयन जमिनीमध्ये पसरले म्हणजे हे लिंबू आहेत महाराज, हे जमिनीला आंब आंबट करायचं काम करतात, म्हणजे जमिनीचा पीएच कमी करायचं काम, हे खूप प्रमाणात पसरतात, त्याच्यामुळे माझा जमीनीचा पीएच कमी होतो महाराज. इतकी सोपी आणि साधी कन्सेप्ट आहे. अजून एक गोष्ट इथे सांगायची राहून गेली की तुम्ही याला हा प्रश्न पडत नाही का की हा भाऊ हायड्रोजन आयन्सच का बरं बोलतोय, हायड्रोजन आयन जर वाढले तर जमिनीचा पीएच कमी होईल, याला मग दुसरे आयन्सनी सापडले का, मग दुसरे आयन्सनी कमी पडले का, दुसरे आयन्स नाही येत का? तर महाराज मी तुम्हाला तेही सांगतो, प्रश्न पडायला पाहिजे हे गोष्टीचे की हायड्रोजन आयन्सच कसे कमी करतात. तर महाराज पीएच म्हणजे काय याचा लॉंग फॉर्म तुम्हाला माहित आहे का? Potential of hydrogen ion, potential of hydrogen ion, H H plus ion. म्हणजे याचा अर्थ काय होतो महाराज की हायड्रोजन आयन्स वर तुमचा जमिनीचा पीएच ठरतो, म्हणजे पोटेन्शियल म्हणजे ताकद आणि हायड्रोजन आयन्स म्हणजे हे आयन्स कुठले, हे एच प्लस कुठे गेले च्या मायला, हा हे एच प्लस मी तुम्हाला सांगितले होते जे याच्यामध्ये आहेत, हे रिलीज झाल्यावर. आता पोटेन्शियल ऑफ हायड्रोजन आयन्स म्हणजे जेवढे हायड्रोजन आयन जास्त असतील तेवढा पीएच कमी असेल, जेवढे हायड्रोजन आयन्स कमी असतील तेवढा पीएच जास्त असेल. तर हा थोडक्यात साधा भाषेत होतं महाराज, हे मी सांगायचं विसरून गेलो होतो, नाही तर तुमच्या डोक्यात खोपडीत बसलं नसतं. हे असा लफडा आहे, म्हणून हे एच प्लस आयनचा आणि पोट एच पीएचचा हा असा सीधा संबंध आहे महाराज. माहिती कशी वाटली, किती जणांना आवडली? आवडली असेल तर फॉलो करा महाराज. तुमच्या खरंच मनापासून आभार. माझे तीस तीस एक एक लाख पर्यंत व्ह्यू जातात, हे तुमचा आज आशीर्वाद आहे, तुमचंच प्रेम आहे. तर असा सगळा विषय होता महाराज. तर याच्यामध्ये आता सगळ्यात मुद्द्याचा विषय की साहेब माझा जमिनीचा पीएच आठ आहे, मला सात करायचा आहे, मी चेक केलेला आहे, मी चेक केलेला आहे, मला करायचं आहे, एक टक्क्याने कमी करा महाराज. हे थोडंसं बदल होतं जमिनीचा, म्हणजे तुमची जास्त सँडी सॉइल असेल आणि किंवा क्ले सॉइल असेल. क्ले म्हणजे काय महाराज, जास्त मा-, मा-, माती म्हणजे काही सॉइल असेल तर तिथे जमिनीचा पीएच जो कमी व्हायला जो आहे खतं जास्त टाकावं लागतात, त्या पटीने जी मा-, मुरमाड माताड सॉइल आहे तिथे खतं कमी करण्याची म्हणजे पीएच करणार पीएच कमी करणारी खतं कमी टाकावी लागतात. हे थोडासा प्रकार आहे जमिनी वाईज. तर लक्षात घेऊ महाराज, एक थोडासा जो हे आहे रिलेशन की किती खतं टाकायची. जर तुमचा साडेसात पीएच असेल महाराज किंवा तुमचा आठ पीएच असेल, आठ साडेसात किंवा आठ किंवा नऊ जर तुमचा पीएच असेल आणि मला स-, कमी करायचा आहे तर तुम्हाला काय टाकावं लागेल, तर हे अमोनियम सल्फेटचे महाराज साडेसात असेल तर दोन एकराला शंभर किलो सॉरी सातशे किलो अमोनियम सल्फेट टाकावं लागेल महाराज. किती? सातशे किलो. आठ असेल तर आठशे किलो दोन एकराला, म्हणजे एक हेक्टर पकडतोय मी. नऊशे नऊ असेल तर नऊशे किलो. तर हे, हे तुम्ही टाकल्यानंतर हेक्टरी सात साडेसात पीएच असेल तर साडेसातशे किलो, आठ पीएच असेल तर आठशे के जी. तर एक किती कमी होईल? आठशे के जी अमोनियम सल्फेट मी जर टाकलं, अमोनियम सल्फेट जर मी टाकलं तर किती कमी? एक टक्क्याने पीएच कमी होतो महाराज. म्हणजे तुमचा साडेसात असेल तर तुम्हाला साडेसहा करायचा असेल तर तुम्हाला साडेसातशे किलो अमोनियम सल्फेट टाकावं लागेल. फक्त गांजा कंपनीचं घेऊ नका राजे हो, चांगल्या कंपनी सगळ्या, ज्या कंपनीमध्ये तुम्ही अमोनियम सल्फेटमध्ये तुम्ही चुना टाकल्यावर वास आला पाहिजे, जसा मी मागे एक व्हिडिओ बनवला होता तसा, म्हणजे ते ओरिजिनल अमोनियम सल्फेट राहतं. त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक कंपनी सजेस्ट करेन, के प्लस एस. यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग आहे. स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे एका गरीबांना होता का नाही महाराज, जर्मनीमध्ये यांच्या स्वतःच्या खदानी आहेत आणि ह्या खदानीमधून हे प्रोडक्ट ते काढतात. एकदम जेन्युन आणि भारी प्रोडक्ट हे महाराज. अजून तुम्हाला जर थोडंसं ते कोटिंगवाला अमोनियम सल्फेट करायचं असेल, अमोनियम सल्फेट लावायचं असेल तर तुम्ही याच्यासोबत जाऊ शकतात महाराज, काम्पो सोबत. काम्पोचं बी खतरनाक आहे, खूप महाग येतं. नंतर इंडिकेमचं येतं महाराज. हे तीन चार कंपनीचे अमोनियम सल्फेट जे आहेत ते खूप चांगले आहेत, एकदम बेस्ट. तर अशा प्रकारे हा सगळा खेळ होता. पण तुम्ही म्हणाल दादा मला एवढं दहा दहा zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate हे जे आहेत, हे जे तुम्ही सांगितले आहेत, हो, तर हे पीएच कमी करण्यापेक्षा दुसरं काही आहे का मला ठिबकनं द्यायचं, तिथे मी काय करू, माझी ड्रीप आहे. तर ड्रीपमध्ये मी तुम्हाला एक प्रोडक्ट सजेस्ट करेल महाराज, ते खतरनाक पीएच कमी करतं आणि जबरदस्त रिपोर्ट आहेत. माननीय बी टी गोरे सर सुद्धा याला रिकमेंड करतात. ते प्रोडक्ट आहे महाराज अवेना न्यूट्रीमिक्स. अवेना न्यूट्रीमिक्स हे प्रोडक्ट एवढं खतरनाक आहे महाराज, याच्यासोबत ते humic acid, fulvic acid, amino ऍसिडचे दोन दोन किलोचे पुढे, एक एक किलोचे पुढे देतात बॅगनुसार. तर याच्यामध्ये काय करता महाराज, ते तुमचं बारा बारा तेरा रुपयेवालाचं सल्फेटयुक्त मायक्रोन्यूट्रन तयार होऊन जाईल महाराज, आणि पीएच कमी होईल आणि जमिनीलाही खूप मोठ्या प्रमा प्रमाणात फायदा होईल. तर याच्यामध्ये ते काय करतात, दोनशे लिटर पाण्यामध्ये त्यांचा एकवीस किलोची बॅग टाकायला लावतात महाराज, आणि दोन किलो युरिया टाकून अठरा दिवसपर्यंत त्याला हलवायला लावतात, जेणेकरून ही पूर्ण प्रोसेस होऊन चांगलं अमिनो चांगलं मायक्रोन्यूट्रन तयार होतं सल्फेट स्वरूपाचं. आणि ते एकरी सात ते आठ किलो सॉरी सात ते आठ लिटर तुम्ही जमिनीमधून दर आठ दिवसांनी सोडू शकतात. इतके एक्सलंट रिपोर्ट येतील राजा व्हायचे की तुम्ही भयान होऊन जाल. कुठे मिळेल तर तुम्ही जवळच्या दुकानदारांमध्ये कुठेही पाठवा, मला याच्यासाठी फोन करू नका, कारण की पाठवायला मला परवडत नाही महाराज. आजसाठी एवढंच. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाला तर असेल तर फॉलो करा महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.